आपण शिक्षण घेत असताना थोडी थोडकी का होईना पण कुणी आर्थिक मदत केली ज्यामुळे आपल्याला कॉलेजची फी भरण्यात, किमान पुस्तकं घेण्यात थोडासा हातभार लागेल अशी मदत व्हावी अशी अपेक्षा असंख्य विद्यार्थ्यांना व त्यांच्या कुटुंबांना असते. खरं तर यासाठीच सरकारतर्फे अनेक अशा शिष्यवृत्ती योजना सुद्धा राबवल्या जातात आणि आज सुद्धा आपण देशातील अशाच एका नवीन शिष्यवृत्ती योजनेची माहिती जाणून घेणार आहोत. या शिष्यवृत्ती योजनेमार्फत देशभरातील इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हातभार लागू शकतो. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद म्हणजेच A I C T E यामार्फत आता यशस्वी पंचवीस ही नवी योजना राबवण्यात येणार आहे. यशस्वी पंचवीसचा जर आपण फुल फॉर्म बघितला तर त्यातच या योजनेचा खरा हेतू आणि अर्थ दडलेला आहे. Young Achiever Scholarship for Academic Skills and Enterprises Initiative म्हणजेच यशस्वी पंचवीस या योजनेमार्फत देशभरातील इंजिनिअरिंगचं तसंच तंत्रशिक्षण घेणाऱ्या विविध विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं असा शासनाचा हेतू आहे. मात्र या योजनेचे नेमके नियम काय, याला कुठल्या अटी लागू आहेत, या योजनेसाठी आपण अर्ज कसा करू शकता आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा नेमका कसा फायदा होऊ शकतो याविषयीची सविस्तर माहिती आणि तुमच्या मनातले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. तर इंजिनिअरिंगच्या विविध मुख्य शाखांमध्ये पदवी म्हणजे डिग्री आणि पदविका म्हणजेच डिप्लोमाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यशस्वी पंचवीस ही scholarship योजना अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या योजनेच्या माध्यमातून पाच हजार दोनशे विद्यार्थ्यांना मदत करण्याचा शासनाचा हेतू आहे. यापैकी दोन हजार पाचशे त्र्याण्णव हे विद्यार्थ्यांची जागा पदवीचं शिक्षण घेणाऱ्या म्हणजेच डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी, तर दोन हजार सहाशे सात जागा या पदविकेचं म्हणजेच डिप्लोमाचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहेत. प्राप्त माहितीनुसार या विद्यार्थ्यांना पदवी आणि पदविका स्तरावरती आर्थिक मदत देण्यात येणार आहे. यामध्ये पदवी स्तरावरती किमान चार वर्षांसाठी आणि पदविका स्तरावर जास्तीत जास्त तीन वर्षांसाठी ही आर्थिक मदत देण्यात येईल. आता आर्थिक मदत म्हणजे नेमकी किती, तर पदवी स्तरावर शिक्षण घेणाऱ्या दोन हजार पाचशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना प्रत्येकी दरवर्षी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. तर पदविका म्हणजेच डिप्लोमाचं जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांना दरवर्षी तीस हजार रुपयांची आर्थिक मदत मिळावी अशी उपाययोजना, अशी तरतूद या योजनेच्या अंतर्गत राबवण्यात येणार आहे. यासाठी आता आपण अर्ज कसा करायचा, तर आपण इंजिनिअरिंगच्या मुख्य शाखांमध्ये जर शिक्षण घेत असाल किंवा घेऊ इच्छित असाल तर आपण ए I C T ईच्या वेबसाईटवरती जाऊन पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, पुन्हा एकदा लक्षात घ्या, पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपण ए I C T ईच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर आपल्या अर्जाची पडताळणी होईल, संस्था स्तरावरती याची उलट तपासणी सुद्धा होईल, कारण अर्थातच या योजनेशी संबंधित काही अटी व नियम सुद्धा आहेत जे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहणार आहोत. मात्र या संस्था स्तरावर उलट तपासणी झाल्यानंतर जर आपण या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र ठरलात तर आपल्याला डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरच्या माध्यमातून ही जी मदतीची रक्कम आहे ही आर्थिक मदत आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. आता वळूयात सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आणि ते म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी कुठल्या अटी व कुठले निकष पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. तर यशस्वी पंचवीस या योजनेतील पन्नास हजार किंवा तीस हजार या रकमेचा आर्थिक मदतीचा लाभ मिळवण्यासाठी इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्याने ए I C T ईची मान्यता प्राप्त असलेल्या संस्थेमध्येच पहिल्या किंवा दुसऱ्या वर्षासाठी प्रवेश घेतला असणं हे अनिवार्य आहे. लक्षात घ्या, ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अट आहे. त्यानंतर अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याचं कौटुंबिक उत्पन्न हे वार्षिक आठ लाखांपेक्षा अधिक असता कामा नये. केवळ आठ लाखाच्या खाली उत्पन्न असलेल्या विद्यार्थीच या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत. तिसरी महत्त्वाची अट म्हणजे आपण पात्रता परीक्षा दिल्यानंतर ते पदवी व पदविकेसाठी आपण जोपर्यंत ॲडमिशन घेताय त्यामधला जो काळ आहे हा जास्तीत जास्त दोनच वर्ष असू शकतो. यापेक्षा जास्त कालावधी जर मध्ये गेला असेल तर आपण या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. चौथी महत्त्वाची अट म्हणजे आपल्याला ही आर्थिक मदत केवळ अभियांत्रिकीच्या मुख्य शाखांमधील अभ्यासक्रमासाठीच मिळणार आहे. जर विद्यार्थ्याने पुढे जाऊन दुसऱ्या शाखेमध्ये प्रवेश घेतला तर त्याच क्षणी तो विद्यार्थी मिळणाऱ्या या आर्थिक लाभासाठी अपात्र होईल. तसंच त्याला तोपर्यंत मिळालेली जी आर्थिक मदत आहे ती शिष्यवृत्तीची रक्कम ती त्याला परत करावी लागू शकते. याशिवाय पाचवी आणि शेवटची महत्त्वाची अट म्हणजे जर एखाद्या राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्याची निवड ही सामान्य श्रेणीतील विद्यार्थ्यानुसार झाली असेल तर त्याचा विचार हा सामान्य श्रेणीतील विद्यार्थी म्हणूनच केला जाईल. या अटी व निकषांना जर आपण पूर्ण करत असाल तर निश्चितच आपण सुद्धा यशस्वी पंचवीस या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. मगाशी नमूद केलं ती गोष्ट पुन्हा एकदा इथे सांगते. आत्ता आपण पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ए I C T ईच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यशस्वी पंचवीस या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. त्यामुळे अजिबात वेळ दवडू नका. जर आपण पात्र असाल तर आपण निश्चितपणे अर्ज करा. आपल्या ओळखीत जर कोणाला याची गरज असेल तर त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला सुद्धा विलंब करू नका. आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.